सामाजिक क्षेत्रात, सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल पैनगंगा मल्टीस्टेट बँकेचे अध्यक्ष कमल किशोर तावडे यांना आयकॉन पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच उद्योग आणि सहकार क्षेत्रातील उत्कृष्ट योगदानाबद्दल अमेरिकेच्या कॅलिफोर्निया विद्यापीठाची पी एच डी त्यांना बहाल करण्यात आली. अकरा मे रोजी नवी दिल्ली येथील मालवीय स्मृती भवन येथील आयोजित कार्यक्रमात अशोक स्तंभाचे सन्मानचिन्ह व पी एच डी प्रदान करण्यात आली. याचे औचित्य साधून दिनांक तेरा मे रोजी नांदेड शहरातील आनंदनगर भागातील पैनगंगा मल्टीस्टेट बँकेमध्ये त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी आतिषबाजीही करण्यात आली.
खूप आनंद झालेला आहे आणि त्यांनी माझी दखल घेतली. मी एक छोट्याशा खेडेगावात, तळणी गावातून आलेला आहे आणि मी जवळपास दहा वर्षापासून पैनगंगा नावाची संस्था चालू केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून शेतकरी, छोटे मोठे लघ लघु उद्योगवाले यांना कर्ज पुरवठा करून त्यांना कसं पाठबळ देता येईल, वैयक्तिक तर कोणी कोणाला देऊ शकत नाही, या माध्यमातून ज जनसेवा करावी हा आपला उद्देश या संस्थेच्या मार्ग माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवतो, खेड्यापाड्यात पोहोचवतो आणि छोटे मोठे महिला बचत गट, महिला सक्षमीकरण, जसं लाडकी बहीण योजना आणली तशी लाडकी बहीण ग गट हे आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून महिलापर्यंत पोहोचवतो, तळागाळापर्यंत पोहोचवतो. खेड्या आपल्या जवळपास दहा ते पंधरा शाखा आहेत. जवळपास खेड्या खेड्याशी निगडीत ह्या शाखाचा आपल्याला पुरेपूर फायदा होतो, सर्वसामान्याला पण त्याचा फायदा होऊन जातो. उद्योगासमोर गाईसाठी लोन देणे किंवा छोटे मोठे पापड उद्योग, जे काही कुटीर उद्योग आहेत ते करण्यासाठी आपण पाठबळ सर्वांना देतो. त्या कॅलिफोर्निया विद्यापीठाने आपली ही दखल घेतली. दखल घेतल्यानंतर त्यांनी मला डॉक्टरेट ही पदवी बहाल केली. अकरा मे रोजी दिल्ली येथे, मालवीय स्मृती भवन दिल्ली येथे अकरा मे रोजी सकाळी साडेनऊ वाजता हा कार्यक्रम सुरुवात झाली आणि त्याचे मेन चीफ गेस्ट म्हणून honourable Abhishek Vermaji, chief national coordinator म्हणून शिवसेनेचे आहेत आणि त्यानंतर विश्वेंद्र पवनजी हे नेपाळचे कृषीमंत्री म्हणून आहेत ते होते आणि त्यानंतर ॲडव्होकेट संजीवजी सेगलजी सुप्रीम कोर्ट गव्हर्नमेंटचे सुप्रीम कोर्टाचे जज होते, यांच्याकडून मला हा अकरा मे रोजी अकरा वाजता मा मालवीय स्मृती भवन येथे पदवीचा कार्यक्रम बहाल करण्यात आला. सोशल आणि बिझनेस म्हणून मिळाली आहे.